तर मित्रांनो बघा, आता शेंगामध्ये पाणी टाकलं आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आपण, आणि आपण शेंगा उकळून घेऊ. उकळूनच नाही. तर गाईज पाहू शकता, एक नंबर अशी आपली मॅगी पण झालेली आहे. आता चूल पेटवून झालेली आहे आणि आता आपण शेंगा ठेवला आहे. शेंगा.
तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन के।
तर नमस्कार गाईज, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे थर्टी फर्स्ट मित्रांनो, आणि आज होणार आमची एक साधीसुधी पार्टी. त्यामध्ये तीनशे वीस रुपयात आम्ही खूप काही आणलेलं आहे आणि त्याचीच आम्ही करणार पार्टी. आणि बघा टाकलेलं आहे कपाला हात आणि कितनी, कारण सांगायला पण खूप वाईट वाटतंय. तीनशे वीस रुपये, त्यामध्ये काय काय आणलं आम्ही नक्कीच दाखवू. तर हे दोघे जण झाले, त्यानंतर तिसरा मी आणि हा चौथा बघा झोपलाय सध्या. त्यानंतर घेऊन जाऊ आम्ही स्वस्तिक. आणि बघा साऊंड लावलेला आहे चार्जिंगला. तर गाईज पाहू शकता तुम्ही आम्ही काय काय आणलेलं. पहिले तर बघा ब्रेड आणलेले आहेत, त्यानंतर हे आहेत मुरमुरे आणि हे मॅगी आहे, त्यानंतर हे आणलेले आहेत शेंगा आणि हे बघा थम्सअप आणलेला आहे आणि दोन चटण्या. त्यानंतर चला अगोदर आपण शेंगा बनवूया. तर गाईज बघा शेंगा बघा, अगोदर आम्ही पाण्यात मस्तपैकी धुवून घेऊ आणि त्यानंतर ह्या शेंगानंतर आम्ही शिजवायला घेऊन जाऊ आमच्या आभऱ्यात. तिकडे एक छोटीशी चूल पेटवू आणि त्यानंतर पूर्णपणे शिजवून घेऊ. तर चला पहिल्यांदा धुवून घेऊया नंतर. तर गाईज अगोदर आपण धुवून घेऊ पूर्ण शेंगा. तर पण ओके. तर मित्रांनो बघा आता शेंगामध्ये पाणी टाकलं आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. आणि आता जाऊ थेट चुला पेटवायला आणि तिथे मस्त आपण शेंगा उकळून घेऊ. उकळूनच नाही मित्रांनो बघा आता आम्ही चूल पेटवलेली आहे आणि हा ऑइल आणलेला आहे स्पेशल पेटवासाठी आग.
बघ नुसते एक एक कांडव कशी पेटली.
आणि हे <laughs>
लेडीज आग लावायच्या बाबतीत बरोबर असते.
ती गौरवनी इजवली आणि करून.
बघा मित्रांनो, थोड्याच वेळात आपली शेंगा पण ठेवणार आहोत त्याच्यावर. आता चूल पेटवून झालेली आहे आणि आता आपण शेंगा ठेवला ठेवणार आहोत त्याच्यावर आता.
आता तून मस्त केली. खोबरा घाल.
आणि आणि किती बॉम्ब स्पॉट केलेला आहे बघा. आता मस्तपैकी आम्ही चूल पेटवून शेंगा ठेवलेल्या आहेत उकरासाठी. तर गाईज बघा, मस्तपैकी सेटअप झालेला आहे आमचा. एक ग- गरिबांची थर्टी फर्स्ट, टुलकून थर्टी फर्स्ट
बॉम्ब स्फोट झालेला.
आणि बॉम्ब स्पॉट केलेला आहे.
रुद्राक्ष पाटील याने.
हा बघा अनिकेत.
उपेंद्रच्या नावावर बॉम्ब स्पॉट आहे आणि नाव माझा घेतलेला आहे.
याने याने फटाके वाजवलेले करकरीत आणि ह्यो इकडे एक शेकटी करते शेगोटी.
ही सरासर खोटी ही सरासर खोटी बातमी आहे. तो बॉम्ब फोडलाय उपेंद्रने, नाव माझा.
उपेंद्र हसते, सलामी देते का काय?
तथास्तु. अनिकेत पादल्याबद्दल.
टुलकून. यो बघा निलेश साप शेकते, निलेश साप. आणि हा बघा इकडे पिक्चर बघते यो थुकरिया. गिरीश का गाना सुने का?
किरीस का गाना सुनेगा सुनेगा किरीस का गाना.
तर गाईज बघा, आता आम्ही आणली बॅट बॉल आणि असेच आता टाइमपास शेंगा होईपर्यंत आम्ही क्रिकेट खेळणार आहोत. हे तर ता उपेंद्र तर तबाहीच आहे.
हेलकल हेलकल हेलकड हेलकड.
हे हेलकोड रायवाच्या काटानं आलाय का नाही? हो हेलकोड उभराला. आणि हा बघा सॅड स्टेटस बघताना आणि किती एखादा सॅड स्टेटस दाखव.
यार, प्यार में भीख मांगने का दर्द समझते हो और उसके बाद भी उसमें प्यार ना मिले तो उसका दर्द समझते हो? बिना आवाज के रात भर रोने का दर्द समझते हो? अपने प्यार को किसी और के साथ देखने का दर्द समझते हो? अगर समझते हो।
भाई हमें इसका दर्द नहीं पता क्योंकि हमें प्यार ही नहीं हुआ.
बिन तेरे बिन तेरे बिन तेरे कोई बारिश है हवाओं में बिन तेरे.
आ. तर आता शेंगा होईपर्यंत मित्रांनो आमचा टाइमपास झालेला आहे क्रिकेट. आणि बघा
गेलेला आहे ते.
याने टुलकून झोंबलेला आहे. <laughs> माझी गेली आहे. पाहू शकता तुम्हाला फटाक्यांचा आवाज येत असेल, कारण नवीन वर्ष नवीन वर्षाचा आरंभ झालेला आहे दोन हजार सव्वीस. आणि दोन हजार सव्वीस मध्ये आपण एवढं वर जायचं आहे ना की एवढं वर जायचं आहे ना की यांना भेटलोच नाही पाहिजे मी.
भाई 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 भाई, लेकिन दो हजार छब्बीस में दुनिया खत्म थी.
छब्बीस में तो दुनिया खत्म
दो हज़ार छब्बीस में दुनिया खत्म है, लेकिन खत्म नहीं हुई क्योंकि वो बाबा <laughs> चुतिया था.
रेडी.
तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये माझे सबस्क्रायबर होते सात के आणि नक्कीच दोन हजार सव्वीसमध्ये ते सत्तर केवर कसे काय जायचे, कसे काय न्यायचे ते मी मित्रांनो, सात के सबस्क्रायबर माझं युट्यूब आहेत आणि सत्तर के वर कसं काय न्यायचं तेच मी प्रयत्न करेन. आणि दोन हजार सव्वीसचा आरंभ झालेला आहे. व्हिडिओ. तर मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, दोन हजार सव्वीस चालू झालेला आहे आणि आज आहे एक जानेवारी, अनुषचा बड्डे आणि आता आम्ही चाललो अनुषला विश करायला. तर अनुष भाई, हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. धन्यवाद धन्यवाद.
असाच मोठा हो आणि लग्न कर लवकर.
हे घ्या रे शेंगा पाहिजे नाचायला आलो.
शंभर टक्के.
मजा आया.
तर गाईज, आता आपल्या शेंगा उकरून झालेल्या आहेत आणि घेतलेल्या आहेत आता मॅगी बनवायला. मस्तपैकी मॅगी बनवू आणि एक कमी पैशात पण एक बेस्ट आम्ही थर्टी फर्स्ट साजरी करू. तर अशा प्रकारे पहिल्यांदा आपण मॅग्या टाकून घेऊ. बघा मित्रांनो, खूप साऱ्या मॅग्या आहेत त्याबद्दल. तर गाईज पाहू शकता, एक नंबर अशी आपली मॅगी पण झालेली आहे आणि त्यानंतर आता आपण सुरुवात करणार आहोत खायला. तर चला, तर गाईज पाहू शकता तुम्ही, बघा आता सुरुवात करणार आहोत तुम्ही खायला. हे बघा काय काय, हो बघा लगेच
गरीबों का खाना.
गरीबों का खाना <laughs> तीन सौ में सब कुछ. मॅगी, त्यानंतर शेंगा, ब्रेड, मुरमुरा, शेजवान चटणी आणि थंडा जेवायला.
जेवायला.
उपेंद्रला मला वाटतं आयटमचा मेसेज झाला आहे. <laughs> उपेंद्र खुश दो हजार छब्बीस में.
तुला वाटते बघ. उघड नको.
<laughs>
हा दार दुखते.
आता आणि काय जेवण करीन बघा.
हो.
हे घेऊ नको कर गाणं.
मित्रांनो, घसरलेला आहेत मॅगी. बघा, झोपणशी उठून आलाय खावाला.
तो ब्रश घेऊन.
ब्रश घेऊन. काटेरी चमचा आणि काटेरी माणूस यांच्यापासून लांब राहावा.
सुटका भरलेला आहे.
सुटका. रुद्राक्ष बघा, आता एक झपकन कपिल
नाही बाबा.
ए रुद्र, खा.
या.
हॅपी न्यू
आणि
हे बघा,
इयर.
शिंगा तर खाल्ल्यावरच नाही.
म्हणजे इथं काय भाई बनवायचा त्रास नाही ना कसला काय त्रास नाही.
हो.
बघा, ब्रेडच्या सोबत मॅगी, मॅगी ब्रेड टुलकून.
हे तुलकून, हे तुलकून.
तसे ना. आणि काय ते एकदा जेवून दाखव.
घसरलेला आहेत, घसरलं ना आणि ह्यो जेवतोय टुलकून. पांढरा पपेट.
मी माझ्यावर नाव घे.
एकच दिवस चला पाचला.
डबल ब्रेड नाही.
आणि इकडे देव गुप्त.
बंद कर व्हिडिओ.
बारका बारका बरं काय बोलला मग?
नतूचा रुद्राक्ष नतू सामान पडला, पुस्कन पडला.
त्याने ती गर्दी सगळी वाट लावली.
आणि के थंडा पित होता आणि आणि चुकून शेंगांची पूर्ण वाट लावलेली आहे. ही बघा,
लेट तरी बोलाचा.
पुसका फटाकडा भरला यांनी.
हे फरका अंदाज आल्या.
आता माल असते नाही.
अरे.